का मामा, आता करा आता सुरू नाही का? द्या आवाज, ठोका चांगली जोरजोऱ्यानं. पुऱ्या गावाला गिडा मारून देऊ नाही का? बात ते मग लोक एखाद्या ठिकाणी वडा गिडा खाली बसू एखाद्या.
आयले फिरा लागते बे आपल्याला पुऱ्या गावातनी. मग काय देईन का, गुप्तहेर तर इथंच उभा आहे वाटते या गावातला. बात तर देते पेरून हे, एक आवाज ठोकला की तर साऱ्या गावात हेच पोहोचवते आपलं.
हो, पाहून घेऊन भलतं राहिलं पण नाही का, इकडेच पाहू राहिलं. काय म्हणते काय नाही विचारतच आहे वाटते काहीतरी. हो.
हाय की कलाकारच दिसून राहिलं म्हणते नाही का? हो, बरोबर कान लावून आहे बरं ते, काय म्हणते काय नाही पाहून राहिलं ते, ऐकू राहिलं बरं. दे ना एक आवाज ठोक, पुरं गाव पेटवते हे पाय. ते आवाज दे दे. त्याच्याकडे काही जास्त पाहू नका, लक्ष देऊ नका त्याच्याकडे. सगळं काम करणार आहे ते आपलं आता, हा? फक्त एक आवाज ठोकायचंच काम आहे आपल्याला फक्त.
ठोकतो मग आवाज नाही का? देऊ का ठोकून?
काढ चांगला मोठ्यानं आवाज काढ जरासा. हा, काढ काढ.
चलो कंबल वाले, कंबल वाले, रजाई वाले, ब्लैंकेट वाले, चलो चलो बेडशीट वाले, चलो आज उधार कल नगद, आज उधार कल नगद, आधा नगद आधा उधार. घेऊन जा, घेऊन जा, पैसे मग द्या, घेऊन जा, घेऊन जा, चला चला ब्लँकेट वाले, ब्लँकेट वाले, आज घेऊन जा, पैसे मग द्या 15 दिवसानं, चला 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 चला. उधार म्हणून राहिला का लेका? का फुकट म्हणून राहिला? काय काय म्हणते रे? चला आज घेऊन जा, फुकट घेऊन जा, नाही फुकट नाही, उधार घेऊन जा, उधार घेऊन जा, चला चला, 15 दिवसानं पैसे द्या, अर्धे आता, अर्धे 15 दिवसानं, अर्धे आता, अर्धे आता. अरे बापरे, उधार देऊ लागले इथं. चला गड्या, माझ्या बाबा सांगा लागेल बा. चला रे, ब्लँकेट वाला आला रे, उधार आहे रे, उधार आहे रे. चला उधारीवाला आला रे, उधारीत ब्लँकेट आहे रे, उधारीत ब्लँकेट आहे रे, चला रे, चला रे, घ्या रे. हो रे, बरोबर आहे ना मामा तुमचं, तुम्ही म्हणलं तसंच झालं ते नाही का? पुरं पेरते वाटते ते गावात आता.
दिमागच तसा आहे ना आपला, ते काय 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 सोपा दिमाग आहे का? बसले पुऱ्या गावात हिंडतो म्हणे आम्ही, काहीच नाही करावं लागत ना, असे बरोबर बरोबर फंडे लढवा लागते. तर काही जास्त मेहनत नसते घ्या लागत, दिमागानं करावं लागते काही बी काम. चलो लुधियाना कंबल वाले, डबल सिंगल, चलो चलो जल्दी जल्दी, स्वेटर वाले, बेडशीट वाले, चलो आया बोलती लुधियाना वाला, लुधियाना वाला, चलो उधार में, उधार में, उधार में, उधार में, चलो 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 चलो.
ब्लँकेट वाला आला, उधार देतो म्हणते, उधार देतो म्हणते, ब्लँकेट वाला आला. चला ना ते ब्लँकेट वाला आला, तीन चार जण आहेत मग. अरे बाबा, ब्लँकेट उधार घ्या म्हणते, उधार घेऊन जा म्हणते, फुकट द्या म्हणते, मग द्या म्हणते पैसे, पैशाचं काहीच नाही म्हणते, घेऊन जा म्हणते, फक्त घेऊन जा, घेऊन जा. पैसे मग द्या म्हणते का, पैसे घेऊन जा म्हणते, नाही ब्लँकेट. असं आहे का ते माणूस?
ए, काही ऐकतील का? कोण देते रे उदाहरण गिदान या जमान्यातनी? काही लावून राहिलं आपलं. जाय तिकडे, पळ तिकडे. काही आपलं लावून राहिला. तो ऐकला का स्वतः? तू होता का तिथं?
ऐकलं ना, डोळ्याने, कानानं ऐकलं ना मी मग. अरे ते म्हणे ना उधार घेऊन जा म्हणे, 15 दिवसांनी पैसे द्या म्हणे. हो, घेऊन जा म्हणे, घेऊन जा म्हणे, काळजी नको करू म्हणे, पैसे टेन्शन नाही म्हणे, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा असे म्हणे.
खरंच आहे का लेकाचं याचं? कुकडे वळाकले दिसलेत का ते? किती आहे? तीन चार जण आहे नाही? असं चला, दुकान बंद करा आणि या पाहून काय आहे तर.
काय काय आहे जगणे त्याच्याजवळ? हा, ब्लँकेट अजून काही आहे का? साड्या इकडे आहे का? नाही, साड्या तर नाही म्हणे ते, ब्लँकेट आहे म्हणे, कंबल कंबल म्हणे ते, कंबलवाले कंबलवाले असं म्हणे ते. आज उधार कल नगद, आज उधार कल नगद, असं असं म्हणे ते. अरे आला रे, आला रे, ब्लँकेट वाला आला रे, फुकट आहे रे, उधार आहे रे, उधार आहे रे. चला गड्या, उधार आहे म्हणते ना, चला एक दोन घेऊन टाका लागल. चला पाहता येते मग.
<laughs> आता मी पळालो होतो याच्या संग, मग राहिलं माझ्या दुकान लावायचं हो, नाही का न्यायचे लोक तेलाचे डब्बे.
अरे बापरे, दम आला बा, इतकं पाहू पाहू. बापा बापा, इतके दूर होते का तुम्ही? इकडे या वावरात होते का तुम्ही? किती पाहिलं पाहिजे तुम्हाला म्या बाबा.
अरे बा, काय झालं रे बा? काय काही गावात काही झालं का काही?
नाही ना बा, काय तुम्ही तर काही, अरे तुम्हाला माहितच नाही, तुम्ही बीजे मॅडम. अहो ते हे आला ना, ते ब्लँकेटवाला आणि ते कंबल कंबल म्हणते ते आला ना, ते बेडशीट गिडशीट आहे ना त्याचे विकाले, ते विकणार आला ना.
<laughs> अबे मग आपल्याला काय घ्या लागते का? आपल्या इथं कोणाची सोयरी काय का काय आहे? झालं ना आता सगळं निपटलं ना आता. काय तुझ्या घरी पाहिजे का? तुझ्या घरी घे बा लागत असेल तर. आपल्याला काय करावं लागते मग? ते आला तर इकन मग ते, आपल्याला काही घेणंच नाही तर आपल्याला काय करावं लागते?
काय तुम्हाला कसं सांगा, अरे बाबा ते म्हणे अर्धे नगद अर्धे उधार म्हणे. हो, आता घेऊन जा म्हणे, 15 दिवसांनी पैसे द्या म्हणे. घेऊन घ्या ना मग, आपल्याला पाहिजे नाही का मग? आम्हाला हे नाही ना अंगावर घ्यायले, दुलई नाही, काही नाही, काहीच नाही. घ्या ना एखादं मग ब्लँकेट एखादं. काय म्हणे, अर्धे नगद अर्धे उधार असं म्हणे का? म्हणजे कसं काय म्हणा, काय खराब आहे का, काय बोगस बागस माल आणला का, काय चिदी बाजारातला आणला का ना? वा, नवीन नवीन दिसे ना मग, किती चमकत जायते, लय मस्त मस्त होते, कलर कलर वाले होते.
अरे आपल्याला घ्या लागते राजा, सकाळीच तर अध्याय झाला आपल्या इथं नाही का? एक ब्लँकेट घ्यास लागेल आपल्याला बी नाही का? चला उधारी तर आहे म्हणते, अर्धे देऊन टाका आणि पाहू मग पुढचं पुढे. जाय तू, आम्ही येतोच घ्यायला. जाय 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 जाय, आलोच आम्ही, जाय.
या पण उभा लवकर, सांगून ठेवू राहिलो तुम्हाला, एक ब्लँकेट पाहिजे म्हणजे पाहिजे मला. हो, आता सांगू राहिलो तुम्हाला. हो, तिकडे आम्हाला ते वाकण बोंद्रे तेच देतो निरा. हा, आज घेतलं पाहिजे तुम्ही, सांगू राहिलो मी तुम्हाला. हो.
हो हो, आलोच तुझ्या मागंच आलो. होय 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 होय. घ्या ना घेऊन, एक दोन एक दोन घेऊन घ्या ब्लँकेट. आलेच तर आता. उधारी देते म्हणते नाही, पण राजा मायाबीन परक्या लोक आले, हे दुसरीकडे लोक येते आणि हे उधार आपल्याला देते. कसे काय रे बा ते वसूल गिसूल होते रे, करते वसूल होईल यायची ना. अरे उधार देते म्हणजे मग ते पैसे काढायची हिंमत असेल म्हणूनच देत असेल ना ते, का सोपे असते का बुवा? मग घराभोवतीला चक्रा मारते ते, पैसे सोडत नाहीत ते. मग एक रुपया नाही, एक रुपया कमी नाही घेत ते. मी सांगतो तुम्हाला, पैसे सोडणार लोक नसते ते, पुरं लिहून घेते ते, नाव गाव हे ते मोबाईल नंबर सब. पण खरा मोबाईल नंबर दिला, खरं नाव सांगितलं तर देईन ते. नाव जर खोटं सांगितलं, मोबाईल नंबर खोटा सांगितलं आणि मग काय कुठं कोणाला धुंडणार आहे ते? घर तर पाहिलंच नाही ते आपलं, तिकडेच घेऊन घेऊ खाली तर मग काय त्याला माहीत होणार आहे आपलं घर त्याला?
ते तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे आपले नाव बदलायचे, मोबाईल नंबर खोटे देऊन द्यायचे आणि उधार घेऊन घ्यायचे दोन चार ब्लँकेट, नाही म्हणजे मग पाच पसरेले का? <laughs> काही करता राजा फालतू, कसं आपतीचीच कामं करता बा तुम्ही.
देऊ तर खरी म्हणा, फक्त कसं कापूस 1 किलो सलटावं लागेल त्याला, मागं पुढे मागं पुढे करावं लागेल बरोबर. हा, जमते का मग? करता का बदलता का नाव? हो रे, मला तर बदलाच लागते, माझं तर काहीच बजेट नाही. हो, पोट्ट काही ते ऐकत नाही माय. हो, मला दोन तीन ब्लँकेट घ्यायलाच पुरते नाही का? हो, आता मायाला देवलाल आहे तर मी नाव का मला दुसरंच नाव सांगा लागेल ना, घेऊन घ्या लागेल नाही का? माझ्या घर काय तर दिसते त्याला, टाका लागेल घेऊन मग एक एक दोन आता. नाव आता शोधून घ्या, तिथं वक्तार सुचत नाही ना मग. आता माय कसं मी समजा शांतीराम नाही का, तुळशीराम सांगून देतो माय ना. हा तुळशीराम, हा हा, बस तुळशीराम सांगून देतो. घनघन आहे तर फनफने, बस जाय तिकडे तुळशीराम फनफने, बस नाही का, जमून जाते माय मग.
मी माय काय सांगू बा?
काय कर झाबरू, तू तू काय सांग, तू आणि मारते दोघं संगच असता का तुम्ही? तू हे धीरकुंडा आणि त्याचं भिरकुंडा, धीरकुंडा भिरकुंडा हा? असं सांगून देवा.
हे धीरकुंडा भिरकुंडा नाही का? बरं, मी धीरकुंडा आणि मारत्या भिरकुंडा. बरं बरं.
मला सांगा ना बा एखादा, मी काय सांगू? तू समजा देवलाल आहे नाही का, तू नटवरलाल आहे म्हणा, नटवरलाल हा. हा, बस जमते ते, लाल लाल येऊन जाते बरोबर.
तर पाहिजा कसं कोणाला सांगू नका, हे आपल्या चौकातच राहायला पाहिजे बरं. नाही तर मग कसे गावातले लोक बी मग ते वैयक्तिक सांगतील हो. म्हणजे कोणाला विचारलं बी लोक आले तरी त्याला सांगता नाही आलं पाहिजे की आपल्या गावात नटवरलाल नाहीच आहे हो बस. <laughs> चला मग, चला लवकर.
<laughs> झाली आता आपतच आणणार आहे ते आता.
अरे मामा, तुम्ही म्हणलं ते बरोबरच झालं. पाबरा सर गाव जमा केलं त्या पोट्ट्यांनी. पाबर सरी जत्रा आली ना बाबा.
ते विषय झाला आता. आता पुढचं मला हँडल करावं लागते. आता मुकाट्यानं राहा तुम्ही. बोला काकाजी, ब्लँकेट आहेत म्हणजे एकदम बेडशीट आहे, ब्लँकेट आहे, लुधियानाचा माल आहे, नवीन माल आहे, बिलकुल फ्रेश आहे एकदम.
घेतला असता म्हणा, कसं तुम्ही जरा म्हणजे कसं अपतड्या टाईमला आला ना, जरा कसं पैशाचं बजेट नाही ना, कापूस आहे भरपूर भरेल, पण ते कसं इकायची सध्या इच्छा नाही ना, भावारी वाढू राहिले, कमी जास्त होऊ राहिले सोयाबीन हे ते, म्हणून जरासं जरा जरा पैशाचं बजेट नाही ना एवढं आपल्याजवळ.
हे पटलं तुमचं, हे कसं खरं आहे तुमचं, बरोबर आहे तुमचं. सध्या पैसेच नाही ना, पैसे आहे बी पण नाही बी हो. कसं 10-20 किलोचं गटोडं इकवाक सुरू आहे, त्याच्यावर आपला परपंच भागवणं सुरू आहे नाही का. 10-20 किलो सोयाबीन इकलं की आपलं सामान किराणा फिराणा चालू आहे तुमचा बजेट. लय काही तुम्हाला इकावं नाही वाटू राहिलं, तुम्हाला वाटतं वाढते भाव वाढते भाव, म्हणून जरा रोकेल आहे सगळे नाही का. तरी चालते ना आपल्याला, काही हरकत नाही, आपल्याला 15व्या दिवशी भेटले तरी चालते ना. घ्या 2 घ्या 3 घ्या, काही अडचण नाही हो. फक्त कसं पैसे 15व्या दिवशी आपले पूर्ण झाले पाहिजे, पहिले अर्धे आज, बाकीचे नंतर. हो चालते का? आम्हाला बी साईड भेटेल आहे म्हणून बा चला बा, तुमचे सारखं होते आमचे सारखं होते, म्हणून होय बा ते असं कसं म्हणजे का घरचा माल नाही ना.
चालते चालते, काही हरकत नाही बिलकुल. कोण भेटू राहिला रे तुला आता 15व्या दिवशी? हो बिलकुल बिलकुल जमूनच राहिला ना. 15व्या दिवशी तुमचे पैसे नगदी आधीच या तुम्ही, 2-3 दिवस आधी आले चालते. घ्या खोला तुमची ते गठाना खोला, कुठं खोलता एखाद्या वट्या गिट्यावर घ्या चांगल्या मोकळ्या जाग्यात मस्त पद्धतशीर असं. इथं नको इथं शेण गिनलं आहे, चला तिकडे वट्यावर घ्या पाटलाच्या तिकडे चला.
चला घ्या रे तिकडे ते डायरी गिरी काढा, पेन गिन काढा, नाव घेऊ लिहून घ्यायचे यायचे आणि पद्धतशीर यायले किती पाहिजे किती पाहिजे लिहून घ्यायचं. हां चला लवकर चला चला घ्या तिकडे घ्या चला.
चालते हा, नाव बदलले आपले आता. फक्त कसं चुपचाप राहायचं मुकडं, ते शांताराम भाऊ करते काय करायचं ते.
माझं नाव काय आहे? भिरकुंडा आहे का? भिरकुंडा नाही का? बरोबर, भिरकुंडा ध्यानात ठेवावं लागेल का.
दोन दोन तीन तीन घेऊन घेऊ ब्लँकेट आणि बेडशीट आहे एक दोन नाही का?
बस होत तेवढं नाही का, घेऊन घेऊ चल चल मग.
आता भावारी तर सांगा ते तुम्हाला 1000 रुपयाला ते वरच्या क्वालिटीचं आहे, 750वालं आणि 600वालं. तुम्हाला जे पसंत असेल ते सांगून द्या आता, बाकीचं काही अडचण नाही, दाखवलं सगळं झालं आता.
पहा मग आता काय कोणाला किती पाहिजे, काय काय पाहिजे. हां, हे नाव घेऊ लिहून घेतो आणि मोबाईल नंबर लिहून घेतो. 15 दिवसानं हजर. बाकीचे अर्धे अर्धे आणले असेल ना सांगा.
हो हो, अर्धे अर्धे आणले आम्ही. हो, फक्त कसं 15 दिवसातला एखादा दिवस मागं पुढे होईल बरं. हो, म्हणजे कसं आता सांगितलं बरं बा.
एक दिवस जास्तीत जास्त. हो, त्याच्या पळ्याला नाही बरं. कसं आम्हाला पुढे उत्तर द्यावं लागते, मालकच ते आम्हाला काय आमच्या घरचं नाही आहे. हो, 16व्या दिवशी हजर होईन मी.
नाही, तसं तर आम्ही 10व्या दिवशी देतो, पण एखाद दिवस विचारायला सांगितलेलं बरं राहत असते ना, म्हणून म्हणून म्हणून. हो, हां, घ्या घ्या, लिहून घ्या. नाव लिहायचं का? घ्या, लिहून घ्या.
सांगताना काय करायचं, पहिले नाव सांगायचं, मग किती नग पाहिजे ते सांगायचं आणि त्याच्या पुढे मग मोबाईल नंबर सांगायचा. हां हां, ठीक आहे मग.
लिहा, तुळशीराम फनफने, 3 नग हजारवाले. हां, लिहा.
तुळशीराम फनफने, 3 नग. हां, मोबाईल नंबर सांगा.
9712131415. हां.
बाबा, सिरीज वाईज नंबर आहे राजा मायाबीन. किती रुपये दिले हो?
तर लग्गे पाहिजे ना, लग्गे आपले जागजागी लग्गे आपले. हो, चला लिहा लिहा, पुढचं लिहा. हां.
अच्छा, ते काय नाव सांगत आहे ना त्याचं? शांताराम आहे, तुळशीराम म्हणते तर. हे शांताराम हे लोक म्हणते म्हणते म्हणून पडलं तसं. त्याचं शाळेतलं नाव तुळशीराम होतं असं असं ते.
आपलं निपटलं मग आता नाही का, 3 नग समजा. लिहिले ना 3 नग. हां, चला आता पुढचं लिहा. हां, माया लिहून घ्या. आपलं 4 नग लिहा, नटवरलाल हजारवाले.
माझ्या बाबाच नाव देवला नाही, मग नटवरलाल कोण म्हणून राहिले, कसं काय म्हणून काय आहे? ओ बाबा, बाबा, तुमचं नाव काय? तुमचं नाव काय सांगू राहिले तुम्ही?
चुप राह ना, तुला समजतं का ते? मुकट नाही ते आपल्याला पाहिजे नाही 3 ब्लँकेट. मुकट नाही मग, मुकट मुकट.
सांगा ना, मोबाईल नंबर सांगा ना. का बाबा, मी सांगा भले का मोबाईल नंबर पाठवा माया.
ते नाही ना बे, आता नवीन घेतला ना आपण मोबाईल, ते नंबर सांगा लागते. ते पहिला आपला बंद पडेल आहे. मी सांगतो बरोबर ते. तू चुप राह, मुकट रे. 9822131718.
लिहिलं. हां, बरोबर. मस्त रे, सिरीज वाईज नंबर आहे तुमच्या गावातल्या लोकांचे.
मी सांगा ना रे, धीरकुंडा सांग ना, तुझे नाव सांग ना, देना देना मोबाईल नंबर दे ना.
धीरकुंडा? मला धीरकुंडा कोण? धीरकुंडा नाही समजून राहिलं बा.
लिहा, माया भिरकुंडा आहे. 3 नग लिहा आपल्यासाठी, हजारवालेच लिहा. हो, हजारवाले हजारवाले.
सगळे हजारवाले घेऊन राहिले का रे बा? 700वाले 800वाले कोणीच नाही घेऊन राहिला. हां, लिहिलं. हां, पुढचं पुढचा मोबाईल नंबर सांगा.
9924171821.
मारुतीचा शेवटचा नंबर 75 होता, हे 21 म्हणून राहिला. त्याच्या बाबाचा नंबर असेल ते, त्याचा काय दिला, त्याच्या बाबा देऊन दिला असेल त्यानं.
ते तिकडलं मागचं सांगणार आहे बा, तुला पाहिजे का का नाही पाहिजे? चला मग, झालं का तुमचं? ते तिकडे बी अजून ते बाया गिया तिथे थांबलेले आहेत.
नाही, आपल्याला लिहा ना, 2 नग लिहा ना आपल्याला. 750वाला एक द्या आणि 1000वाला द्या. म्हणजे कसं वैकू यायचं ना सगळे हजार म्हणलं की फॉल्ट आहेत का याचे. हा, एक 750वाला आणि 1000वाला. आपलं नाव राहिलं वाटते नाही का? नाव लिहून घ्यायचं आपलं, धीरकुंड चटीवाले.
चटीवाले काय काय म्हणायचं होतं काम हे काही नसतेच कामं करते.
मोबाईल नंबर सांगा. 9629292922 <laughs> म्हणजे 96 72929. हो, 10 नंबर होईल.
इंग्रजीत आकडे सांगायची काही गरज होती काय? टाकलं होतं हुकून लेखानं.
तर आम्हाला देता का? दोन दोन पाहिजे आम्हाला दोघाले. देता का हो भाऊ?
चला रे, जा लवकर तुमच्या बाबा गिबाला घेऊन या. चालले आपले कोणी बी. देऊन द्या मग, मी नग देऊन देतो. दोन दोन तीन तीन किती आहेत तुमचे तर काढा, अर्धे अर्धे पैसे काढा लवकर. हां हां, चला मग, चला. बाकी मग 15व्या दिवशी.
का दादा, झालं नाही का वसुली अजून? काल केली वाटते ना वसुली, सगळी झाली वाटते ना? काय वसुली होय का हो? खेड्यापाड्यानं वसुली करणं सोपी आहे का? हे चार जण नाही सापडून राहिले, बाकीची झाली म्हणा जवळपास सगळं झालं, फक्त हे चार जण जरा सापडून राहिले. तुमच्या ओळखीचे दिसू राहिले का हे? कुठे झोपडपट्टी होय का तिकडले होय का कुठच्या यातले समजून नाही राहिलं मला हे. हे याच्यातलं आपलं तुळशीराम फनफनी, हो तुळशीराम फनफनी आहे का ओळखीचं तुमच्या? <laughs> आमच्या इथं कुठं आहे हो? दुसऱ्या गावाची लिस्ट असं नाही, आमच्या गावात कुठं आहे तुळशीराम फनफनी? नाही आमच्या गावात नाही. नाही ना बा, इथचीच लिस्ट होय ना हे. आता बाकीच्या वसुल्या केल्या तर मग त्याचे नाव नाही का याच्यात नाही, मग हे तिथचाच होय ना मग. काय सांगा बा, त्या दिवशी कोणाची इथं काही पाहुणा घेऊन मेवना घेऊन कोणाचं असन तर नाही का, तिकडचं कोणाचं नाव माहीत राहते का बायाचं तिकडलं नाव माहीत नाही राहत आपल्याला. बरं जाऊ दे, हे दुसरं ओळखीचं आहे का तुमच्या? नटवरलाल आहे का ओळखीचा कोणी? हे इथं कुठं नटवरलाल फटवरलाल आहे हो? कुठच्या गावची लिस्ट आहे? नटवरलाल फटवरलाल आमच्या गावात काय लिहायला कोणता होय तर नटवरलाल होय तर? हो पाटील, तुमच्या ओळखीचं आहे कोणी आहे का नवीन गावात आलेलं नटवरलाल आहे का कोणी ओळखीचं?
इकडलं नाव नाही ते कुठं, ते आरवी वर्ध्याचे तिकडलं असं, इकडलं कोण नाही ते. इथं असे नावच नाही, आडनावच नाही असे.
मग इथं का पाहुणे लयच येते का हो इथं? पाहुणे रावण्याचा लय इथं धुमाकूळ असते का? कदाचित आले असेल लेकाचे, नेले असेल मापासून दोन दोन तीन तीन ब्लँकेट नेले, नेले तर हजार हजार वेळा नेले काय ना.
मोबाईल नंबर घेतले होते ना तुम्ही? लावा ना त्याला फोन लावा ना चांगला. काय आहे, काय करू राहिले तुम्ही?
इथं लय खेप लावून पाहिलं रे बा, नंबर गलत है, नंबर गलत है म्हणते ते. काय गलत काय आहे आणि मी हो का ते नंबर आहे तर ते बा, हे पुढचे तरी ओळखीचे आहे का ते तरी सांगा बा. राहिलेच का अजून? माय, किती आहेत हो अजून असे? तर दोन आहे, एक आहे धीरकुंड आहे, एक भिरकुंड आहे, दोन आहेत बा. हे आहे का ओळखीचे तुमच्या? तुमचं कसं गलतफहमी झाली, हे आमच्या गावाची लिस्टच नाही सांगतो तुम्हाला. कोणती अंजनगाव सुर्जी फुर्जी कुठची असन, पण इच्छी नाही मी सांगतो तुम्हाला. आमच्या गावात नाहीच नाही, यातला एकही माणूस नाही. धीरकुंड आणि भिरकुंड आमच्या गावात काय आलं हो? नाही नाही तुमच्या गावात बहुतेक लिस्ट चुकली वाटते नाही का, पोट्ट्याने हुकवाक केलं आहे काहीतरी. मला काय वाटते, पण नेले नेलेले काय ना मावीन हजार हजार वेळा नेले, कमीत कमी 10 हजाराचा फटका दिला आहे ना. बरं पण नाव तर आहे, पण त्याची नंबर एकाची लागत नाही, सगळे चुकीचे आहे. म्हणजे कसं काय, म्हणजे ही नाही समजून राहिलं मला याच्यात काय फॉल्ट आहे ते.
गेम केला तुमचा, मी सांगतो ना, गेम केला 100% सांगतो. नाव घेऊ असेल म्हणा खरे, कोणत्या गावचं असेल एखाद्या गावचे हे, पण त्याने नंबर खोटे सांगितले तुम्हाला. बिलकुल गेम केला त्याने तुमचा, बरोबर आहे.
माया बी ध्यानात आलंच ते, कोणतरी गेम केला कोणत्या गावाचं काम आहे, चौसाळ्याचं आहे का कुठचं आहे तर पाहा लागन जाऊन आता. डबल एक खेप याद्या चेक करतो, नाही तर जाऊ दे, गेले तर गेले तिकडे. आमचे तर निघाले, आमचे मुद्दल निघालं आमचं.
बहुतेक आपल्या गावाल्यानंच केला वाटते गेम यायचा. आपल्या गावात तर कोणीच नाही रे. नटवरलाल नाही ना कोणता तुळशीराम फनफने नाही ना कोणता धीरकुंडा नाही ना बिरकुंडा नाही. कोणा केला असेल रे लेकाचं? माझं भलतं कलाकार दिसते मला. जाऊ दे तिकडे, आपलं घाल दिमागात दही करा, जाऊ दे. आपले थोडी गेले काही, जाऊ दे.